नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खरे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या वातावरणामध्ये खूप बदल आहे. सध्या हवेचा दाब हा जास्त आहे आणि वाऱ्याची दिशा ही बदलल्यामुळं जरा पावसाळी पाऊस येण्यास थोडं अनुकूल असे वातावरण आहे, परंतु वाऱ्याची दिशा ही बदलली असल्यामुळं पावसास थोडाफार अडथळा येत आहे. तरी आपण पाहतात की स्कायमेट मॉडेलने विदर्भ साईड आणि बंगालच्या उपसागर आणि बंगालच्या सागरामध्ये जे पावसाळी वातावरण तयार झाले आहे, त्या महाराष्ट्रावर ढगाळ वातावरण राहण्यास हा कारणीभूत आहे. परंतु असे पाहिले असता मुंबई, रत्नागिरी तसेच पालवण, पालघर या ठिकाणी पूर्ण पावसाळी वातावरण, पावसास अनुकूल असे वातावरण तयार झाले आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, हा पाऊस जवळजवळ विदर्भ, संभाजीनगर, तसेच पाहिलं तर नाशिक या ठिकाणी सध्या वाऱ्याची दिशा त्या ठिकाणी थोडीफार प्रमाण चेंज होत आहे आणि त्या ठिकाणी पाऊस पडण्याचा अंदाज हे आपण पाहत आहात ईशा मॉडेल. शेतकरी मित्रांनो, सध्या मुंबई, रत्नागिरी, पणजी, पालवण, नाशिक या ठिकाणी येत्या 12 तासात पावसाचा अंदाज आहे आणि विदर्भ साईडला देखील पावसाचा अंदाज आहे. आणि मध्ये जर पाहिला असता संभाजीनगर, सोलापूर, सांगली, सोलापूर, अक्कलकोट, तुळजापूर या ठिकाणी पावसाचं येणाऱ्या 12 तासामध्ये पावसाचे प्रमाण खूप कमी आहे. पण तिथं मित्र हव्याची दिशा चेंज झाल्यानंतर पावसास अनुकूल असे पुढील 24 तासात इथे वातावरण तयार होत आहे. तर संभाजीनगर, सोलापूर, नांदेड, जळगाव, अकोला, नाशिक या भागामध्ये चांगल्या पावसाच्या सरी पडण्याचा अंदाज आहे. तसे पाहिलं असता पुढील 3 दिवस म्हणजे 30 तारखेपर्यंत काही ठिकाणी विदर्भ साईड, अकोला, नांदेड, जळगाव या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज हे मॉडेल विषय दाखवत आहे. तसे पाहिलं असता मुंबई, रत्नागिरी, पालघर या ठिकाणी देखील पुढील 3 दिवसात पावसाचा जोर हा कायम राहील. कारण शेतकरी मित्र, सध्या हवेचा दाब हा 104 हलक्या इतका आहे. तो सोलापूर तसेच संभाजीनगर या ठिकाणी हवेचा दाब हा पावसाचा अनुकूल असा तयार झालेला आहे. फक्त वाऱ्याची दिशा ही थोडीफार प्रमाणात बदलले की पाऊस येण्याचा अंदाज आहे. पण जोपर्यंत वाऱ्याची दिशा बदलत नाही तोपर्यंत पावसाचा अंदाज हा थोडाफार प्रमाण कमी पाऊस राहण्याचा अंदाज आहे मराठवाड्यामध्ये देखील तरी सध्या तरी. पण पाऊस हा सध्या मराठवाड्यात 27 तारखेच्या रात्री ते 28, 29, 30 या 3 दिवसात पाऊस येण्यास अनुकूल अशी परिस्थिती आहे. आणि पाऊस या 3 दिवसात.
10, 20, 30 मिलीपर्यंत पडण्याचा अंदाज आहे. तसेच विदर्भ साईडला पाऊस हा चांगल्यापैकी पडण्याचा अंदाज आहे. सध्या तरी विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण थोडेफार जास्त दाखवत आहे. अमरावती, अकोला, या ठिकाणी पावसाचे प्रमाण, नागपूर या ठिकाणी पावसाचे, चंद्रपूर या ठिकाणी पावसाचे प्रमाण जास्त आहे. आणि मराठवाड्यात सर्वसाधारण पावसाच्या सरी येण्याचा अंदाज हे मॉडेल देत आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस जवळजवळ 27 तारखेपासून 28, 29, 30 या 3 दिवसात संभाजीनगर, बीडचा काही भाग, जामखेड, लातूर, सोलापूर, तुळजापूर, उस्मानाबाद तसेच पंढरपूर या ठिकाणी देखील पावसाच्या जोरदार सरी पडण्याचा अंदाज आहे. पण शेतकरी मित्र, हा पाऊस सध्या 30 तारखेपर्यंत थोड्याफार प्रमाणात कमी जास्त होण्याचा अंदाज आहे. पण पाऊस हा येणाऱ्या 30 तारखेपर्यंत काही भागामध्ये जोरदार पडण्याचा अंदाज आहे. तर ते आपण पाहतात संभाजीनगर, पैठण, जालना, माजलगाव, जिंतूर, लोणार, परभणी, हिंगोली, नांदेड, वाशिम, अकोला, खामगाव या भागामध्ये पावसाचे प्रमाण हे जास्त राहणार आहे. आणि इतरत्र पाहिलं असता तुळजापूर, सोलापूर, धाराशिव या ठिकाणी देखील पावसाचे प्रमाण जास्त राहणार आहे. आणि बारामती, इंदापूर इकडं तसे पाहिले असता नाशिक या भागामध्ये पावसाचे प्रमाण हे थोडंफार प्रमाणात कमी राहण्याचा अंदाज आहे. पण पाऊस हा थोडाफार पावसाच्या सरी येण्याचा अंदाज हा कायम आहे. त्यामुळं पाऊस हा शेतकरी मित्र 30 तारखेपर्यंत थोड्याफार प्रमाणात मराठवाडा, नाशिक या भागामध्ये पावसाचे प्रमाण हे पावसाच्या जोरदार सरी पडण्याचा अंदाज आहे. आणि विदर्भ साईडला पाऊस हा जास्त आहे. जे पाहिला असता आपण पुढील येणाऱ्या 5-6 दिवसामध्ये पावसाचे प्रमाण वाढणार. तर पुढील व्हिडिओ आपण 1-2 दिवसात अपडेट करू आणि आपणास योग्य असा हवामान अंदाज देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.